एवढंच आहे.
ठेसा पण आहे ना.
मामा.
हा.
काय खिचडीच केली असतं.
मग काय पाहिजे होतं?
नाही पण म्हणलं जरा पातळ तुम्हाला खाता येतंय नाही येतंय.
अहो, जे आहे ते खायचं.
तुमच्यामुळं म्हणलं, बाकी काय नाही.
आता त्या पूर्ण केलंय, तिला काय बोलावं आता?
तुम्ही कशाला पप्पाचे आणि माझे भांडणं लावून देतात?
तिला कळू नाही का काय करावं काय नाही?
ह्या काय भांडण आहेत का?
मग पोरग झोपत नव्हतं, त्रास देत होतं म्हणून केली खिचडी.
नवऱ्याला काय लागतं माहित नाही तुला?
माझं काय नाही मामा.
नवऱ्याला रोज चिकन मटन लागतं, नवऱ्याला काय लागतं?
मग हो ना, मला नाही खाता येत.
तुम्हाला खाता येत नाही ना हे. तुमच्यामुळे जीव जळवतोय माझा.
नाहीतर मी अशी बी दूध आणि चपाती खात असतो.
हो.
आज तरी कुठं खिचडी खात असतो. मी पण खायला लागलो आज खिचडी.
पण हिला कळत नाही होय.
आता मुख कळत आहे, सगळं होतंय, लेकरू आहे तिच्या मागं. जाऊ दे, आपण कवा तरी आपण बी समजू
मामीने काय स्वयंपाक, मामीला काय स्वयंपाक नाही स्वयंपाक कराय.
मामी ती तिकडं बाहेर त्या कोंबड्याच्या कुरवड्याकडं.
हम्म.
तिकडं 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 ती भांडे घास कुठं फलानं कर, त्या कोंबड्याचा चारा टाक, त्याच राड्यात ती बी. कुठं कुणाला काळजी आहे कुणाची? आपापलं जीवाचं बघत आहे.
हो.
असं आहे, दुसऱ्याने खाऊ नाही तर उपाशी मरू.
पण तुमचं कोणी बघत नाही, तुमच्यासाठी कोणी झटत नाही.
काय नाही, काय नाही.
मला तर खाऊच वाटत नाही बघा मामा.
जाऊ द्या, खाता आजचे दिवस, काय करता आता?
तुम्ही असले नखरे केले ना, तुमची इथून मी लय लवकर हकलपट्टी करेन. गपचिप खा, तसले नाव ठेवायचे नाही तर. किती चोऱ्या केल्यात, कुणाच्या कुणाच्या पेंटीतून किती पैसे काढले, सगळं मी टिपून ठेवलंय, सगळं माहिती मला.
हे असं उचल बोललं की असा राग येतो.
पोलखोल केली ना मग कळन तुम्हाला कसं असते ती, कशी लागते खिचडी. खिचडी काय, पुन्हा शिळी भाकर बी भेटणार नाही.
अगं खिचडी नंबर एक झाली.
तेच म्हणलं, खिचडी तर लांबच राहिलं, गरमागरम भेटायला लागली. पुन्हा शिळी भाकरीसाठी बी तरपडतान. इथं पप्पा जेवते ना, तिकडं हिंडतान कुत्र्यासारखं.
जाऊ दे आता, खा तर ऍडजस्टमेंट.
नाही नाही, ऍडजस्टमेंट तर ठीक आहे.
हो. आता मीच खायला लागलो तर काय?
पॅन्ट अडकून ठेवल्यावर कुणाची किती, कोण कुणाचे पैसे चोरीत आहे, काय होतंय सगळं माहिती मला, व्हिडिओ सोबत प्रूफ आहे माझ्याकडं.
खिचडीमध्ये काय टाकले?
का, खरड झाली का काय?
नाही नाही, लय भार लागायला लागली.
आणि पप्पाला तर खिचडी आणि दूध दुधाशिवाय खात नाहीत ना पप्पा.
खाते नाही तर जाते. एवढं काय लागलंय लगे हे करायला तुम्ही?
तेच म्हणलं, भारी आहे ना मग.
नाही खाल्लं नाही खाल्लं.
मग आता रोज खिचडी करते, एवढी आवडली तुम्हाला म्हणलं.
होय मामा.
हा.
पप्पा, इथून पुढे रोज खिचडी, तुमचा जावाई म्हणतोय खिचडी करा.
त्यांना खिचडी करीत जा, मला दूध चपाती करीत जा.
मग
जमल ना?
मला जमते हो.
मग काय अडचण आहे?
पण तुम्ही बी खा की खिचडी, काय तुम्हाला ते दूध भाकर खायचं रोज रोज.
नाही, आपल्याला दूध चपाती भाकरच लागते.
आणि कव कापलं तर त्या चिकनची चांगलं लागते लेग पीस.
हम्म. हां हां.
ह्याच्या पलीकडे काय खात नाही, थोडा भिका शेरवा. तेवढं खाल्लं की माझं भागलं. अर्धीशी चपाती, लय खात नाही मी.
तोंड का वाकडं होतंय?
नाही.
नाही ना? खा मग गप. ठेसा घ्या आणखी.
छान आहे.
जेवा मग, छान आहे तर.